नमस्कार. आजची कविता गुरू_ठाकूर यांची आहे. आपल्या जीवनात आपला कस पाहणारे अनेक कठीण प्रसंग येतात. अशा वेळेस कुठे जावं, काय करावं हे सांगणारी ही एक छोटीशी पण अतिशय सुंदर कविता तुम्हालाही नक्की आवडेल बघा. नेहमीच नसतं अचूक कुणी, नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे, सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधीच मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधीच मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ एवढं जमवून पहा. आप्त सखा जिवलग यार स्वतःत शोधून पहा. आप्त सखा जिवलग यार स्वतःत शोधून पहा. नमस्कार.